हे माझं जे ड्रीम होतं, आज मला लिटरली असं वाटतं की माझं ड्रीम पूर्ण झालं आणि हे जे मला जे टायटल मिळालं आहे हे फक्त बाबांच्या कृपेने मिळालं आहे.
अभिनंदन, ऑल the best wishes.
मी पुण्यातलीच, माझा पुण्यात जन्म झाला, पुण्यात वाढले. नंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले. ऑस्ट्रेलियामध्ये 5 वर्ष झाले. 5 वर्ष आणि आता हे 2 महिन्याआधी माझं हे कॉम्पिटिशन होतं मिस ऑस्ट्रेलियाचं आणि त्याच्यामध्ये मला हे टायटल मिळालं आणि हे माझं नेहमीच ड्रीम राहिलं आहे. बाबांच्या कृपेने आज ते ड्रीम माझं पूर्ण झालं आणि बाबांच्या चरणी आज मी हे सेलिब्रेट करते. हे माझी खूप मोठी माझं भाग्य आहे हे जे मला मिळालं, त्यासाठी मी बाबांचे खूप खूप धन्यवाद. डेफिनेटली व्हेरी व्हेरी सून, <laughs> लवकरच बाबा मला ते सुद्धा दिवस नक्की दाखवतील, कारण बाबांच्या चरणी जे मागितलं आज मला त्यांनी सगळं दिलं. आणि आजवर मी बाबांच्या चरणी फक्त एकच मागत आले की तुम्ही मला फक्त तुमच्या चरणी ठेवा नेहमी आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या डोक्यावर असतो. बाबांचं दर्शन घेऊन आज असं वाटतंय की मी ड्रीम्समध्येच आहे अजूनही. मला हे असं रिअल वाटतच नाही आहे. मला वाटतं बाबा माझ्या सोबत आहे. आज मी बाबांना प्रे करत होते आरती करताना की तुम्ही इथे असाल ना तर तुम्ही मला तुम्ही असल्याची जाणीव करून द्या आणि बाबा स्माईल करत होते माझ्यासमोर, हे मला लिटरली जाणवलं.